जिंतूर येथील इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी मारिया शेख जमीर स्टेट स्कॉलर्स क्वेस्ट अलनीयाडमध्ये राज्यात प्रथम. प्रजासत्ताक दिनानिमित्त लॅपटॉप देऊन करण्यात आला सत्कार. 26 जानेवारी निमित्त जिंतूर येथील ज्ञानेश्वरी प्राथमिक विद्यालयात शिकणारी मारिया शेख जमीर स्टेट स्कॉलर्स क्वेस्ट अलनीयाडमध्ये SMO math या विषयामध्ये इयत्ता तिसरीमधून राज्यातून प्रथम मान पटकाविला आहे. जिंतूर येथील ज्ञानेश्वरी प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थिनी मारिया शेख जमीर हिने स्टेट स्कॉलर क्वेस्ट अलनीयाडमध्ये SMO math या विषयामध्ये इयत्ता तिसरीमधून राज्यातून प्रथम मान पटकावल्याबद्दल 26 जानेवारी रोजी तिचा लॅपटॉप व प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला आहे. अत्यंत कठीण परीक्षेमध्ये परिश्रमाच्या जोरावर यश संपादन केले, याकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कुलकर्णी मॅडम, जमीर शेख सर, राज पंके सर यांनी परिश्रम घेतले. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.